राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गाजवल्या एकशे तीन सभा. नवे नाव नवे चिन्ह, पक्षाची भूमिका घरोघरी पोहोचवण्यासाठी जोरदार बॅटिंग. देशभरात गाजत असणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातील पाचव्या आणि अंतिम टप्प्याचं मतदान आज संपन्न झालंय आणि या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी तब्बल एकशे तीन सभा घेतलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत झालेल्या अभूतपूर्व फुटीनंतर पक्षाचं नाव, नवं नाव, नवं चिन्ह आणि पक्षाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं कठीण होतं. मात्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही जबाबदारी लीलया पेलवली. दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीसपासून लोकसभा प्रचार सुरू झाल्यापासून ते प्रचार संपेपर्यंत त्यांनी तब्बल एकशे तीन सभा घेतल्या. या सभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांव्यतिरिक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी घेण्यात आल्या. या सभांमध्ये जयंत पाटील यांनी सरकारने आकारलेल्या अवाजवी करांवर जोरदार प्रहार करत सामान्य जनतेला हा अन्याय समजावून सांगितला. तसेच विविध प्रकल्प, पिकांची निर्यातबंदी करून महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाबाबत त्यांनी या सभांमध्ये भाष्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रावर घेतलेल्या सभा आणि त्या सभांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षावर केलेल्या टीकाटिप्पणीवर जोरदार उत्तर देत असताना त्यांनी भारतीय लोकशाही कशी धोक्यात आहे हेही मतदारांना समजावून सांगितलं. या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा बोलबाला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्याला येणाऱ्या यशात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा सिंहाचा वाटा असणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.